आयलोनगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. हरियाणात भाजपची मुसंडी, कलानुसार पन्नास जागांचा बहुमताचा आकडा गाठला, तर जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्सचं सरकार येणार. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणूक लोकशाहीच्या मजबूतीचं लक्षण, उपमुख्यमंत्री devendra phadnvis यांची प्रतिक्रिया. Ajit Pawar च बारामती विधानसभेतून निवडणूक लढणार, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांची घोषणा. कुस्तीपटू विनेश फोगटने हरियाणाच्या निवडणुकीत मारली बाजी, भाजपचे उमेदवार योगेश बैरागी यांना केलं चितपट. मुलगी शिकली, प्रगती झाली, पण काम नाही म्हणून दीड हजार रुपये देऊन घरी बसवली, ठाकरेंचा मुख्यमंत्री Eknath शिंदेंवर घणाघात. विनेश फोगट नायक नाही तर खलनायक, तिच्यामुळे हरियाणात काँग्रेसचा सत्यानाश झाला, भाजपचे माजी खासदार ब्रिजभूषण सिंह यांची टीका. रामराजे नाईक निंबाळकर यांचं ठरलं, चौदा ऑक्टोबरला करणार sharad pawar गटात प्रवेश. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसने मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीर करावं, मी त्यांना पाठिंबा देईन, उद्धव ठाकरे यांचं मोठं वक्तव्य. परभणीच्या सोनपेठ शहरातील शाळेत पाच वर्षांच्या चिमुकलीवर अत्याचार, अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल. अकरा वेळा आमदार झालेल्या गणपतराव देशमुखांचा बायोपिक रुपेरी पडद्यावर, कर्मयोगी आबासाहेब चित्रपटाचा टीजर रिलीज. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलोनगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.